राज्यभरात लाखो विद्यार्थ्यांचे भविष्य ठरविणाऱ्या दहावीच्या परीक्षेचा निकाल अखेर जाहीर झाला आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी मार्च 2025 मध्ये घेण्यात आलेल्या परीक्षेचा तब्बल 15 लाखाहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यातील 94.10% विद्यार्थी यशस्वीरित्या उत्तीर्ण झाले असले तरी गेल्या वर्षाच्या तुलनेत यंदा निकालात किंचित घट झाली आहे. या परीक्षेत पुन्हा एकदा मुलींनी बाजी मारली असून कोकण विभागाने यंदाही निकालाच्या शर्यतीत अव्वल स्थान पटकावले आहे.
राज्यात दहावीचा निकाल जाहीर झाला असून amravati विभागानेही आपली छाप पाडली आहे. मुलांपेक्षा मुलींनी पुन्हा एकदा उत्तीर्णतेत आघाडी घेतली असून विभागाचा राज्यात 6वा क्रमांक लागला आहे. यासोबतच 11वीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेलाही आता सुरुवात झाली आहे. यावर्षी amravati विभागातनं एकूण 38,247 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. त्यामध्ये 17,613 मुलं आणि 17,292 मुली उत्तीर्ण झाल्या आहेत. उत्तीर्णतेचा टक्का पाहिला असता मुलांचा टक्का 89.63% आणि मुलींचा टक्का तब्बल 94.98% इतका आहे. पुन्हा एकदा मुलींनी सरस ठरत आपली शैक्षणिक प्रगती सिद्ध केली आहे. या निकालानंतर आता 11वीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेलाही सुरुवात झाली आहे. 18 मे पासून ऑनलाईन नोंदणी आणि प्रवेश प्रक्रिया सुरू होणार असून विद्यार्थी व पालकांनी वेळेत आवश्यक ती नोंदणी करावी असं आवाहन करण्यात आलं आहे. गुणपत्रिका घेण्यासाठी शाळेत जाताना विद्यार्थ्यांनी त्यांच्या शिक्षकांकडनं 11वी प्रवेश प्रक्रियेबाबत मार्गदर्शन घ्यावं असं शिक्षण विभागाकडनं सांगण्यात आलं आहे. या प्रक्रियेसाठी दिलेल्या संकेतस्थळावर संपूर्ण माहिती भरणे आवश्यक आहे. प्रवेशासाठी कोणती कागदपत्र लागतील, टप्पे कोणते असतील यासंबंधीची माहिती शाळा किंवा अधिकृत वेबसाईटवर मिळू शकते. या संदर्भात घेतलेल्या पत्रकार परिषदेतही अधिकाऱ्यांनी माहिती देत 11वी प्रवेशासाठी तयारी ठेवण्याचं आवाहन केलं आहे.
एकूण सर्व विद्यार्थ्यांनी संख्या बघितली आपण दहावीची तर 38,247 मुलांनी हे फॉर्म भरलेले होते. त्यामध्ये परीक्षेला हे 37,855 विद्यार्थी प्रत्यक्ष उपस्थित झालेले आहे. आणि यामध्ये उत्तीर्णतेचा जर विचार केला तर उत्तीर्णतेमध्ये मुलांची संख्या ही 17,613 आहे, तर मुली ह्या 17,292 मुली ह्या उत्तीर्ण झालेल्या आहे. आणि एकूण विद्यार्थी संख्येचे जर संख्या बघितली तर आपल्याला असं दिसून येते की 89% मुलं, 89.63% मुलं उत्तीर्ण झाले आहे, तर 94.98% मुली ह्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या आहे. आता पुढचं हे पण एक नाविन्यपूर्ण गोष्ट आपल्याला माहीत होणं गरजेचं आहे. अनेक विद्यार्थ्यांना माहिती आहे की दहावी उत्तीर्ण झाल्यानंतर आपण 11वीला प्रवेश घेणार आहोत. तर यावर्षीपासून संपूर्ण राज्यभरामध्ये ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया 11वीच्या संदर्भात राबवण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण जेव्हा शाळेमध्ये आपली उत्तरपत्रिके, आपली गुणपत्रिका घेण्यासाठी जाणार आहात, त्यावेळेस शिक्षकांकडून योग्य मार्गदर्शन घ्यायचं आहे. दिनांक 18 मे पासून विद्यार्थ्यांना त्यांच्या हाती आता निकाल आलेला आहे, ऑफलाईन का होईना, परंतु तेव्हापासूनच मुलांना ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेसाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यामध्ये भाग 1 म्हणजे विद्यार्थ्याची संपूर्ण माहितीही भरावी लागत असते. त्यांना कुठल्या विषयामध्ये काय गुण मिळालेले आहे, त्यांचा प्रवर्ग काय आहे, या सगळ्या गोष्टीची माहिती त्यामध्ये भरल्या जात असते. आणि त्यानंतर लगेचच विद्यार्थी भाग 2 भरू शकणार आहे. भाग 2 मध्ये मुलांना कुठल्या कॉलेजेसचा प्रेफरन्स हा द्यायचा आहे. आज अशी परिस्थिती आहे की उत्तीर्ण चांगल्या पद्धतीने मार्क्स घेऊन सुद्धा झालेल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या मनोवांछित ठिकाणी प्रवेश घेता येत नाही. त्यासाठी ही प्रवेश प्रक्रिया निश्चितच विद्यार्थ्यांना फायदेदायी ठरणार आहे. आज माझा amravati मधला विद्यार्थी हा पुणा, मुंबई कुठल्याही ठिकाणी हा प्रवेश घेऊ शकतो. जर तो त्या क्रायटेरियामध्ये गुणांच्या बसला तर निश्चितच त्याला त्याच्या अपेक्षेप्रमाणे त्या विद्यार्थ्यांना प्रवेश निश्चित करता येऊ शकतो. तर ऑनलाईन प्रवेशामध्ये जे विद्यार्थी रजिस्ट्रेशन करणार नाही त्यांना पुढे 11वीमध्ये प्रवेश मिळू शकत नाही. सोबतच जे महाविद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय आणि उच्च माध्यमिक विद्यालय आहे, ज्यांच्याकडे 11वी 12वीचे वर्ग चालवले जातात, त्या सगळ्या कॉलेजेसला या संकेतस्थळ जे शासनाने दिलेलं आहे 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेसाठी, त्या संकेतस्थळावर स्वतःचं रजिस्ट्रेशन करून संपूर्ण माहिती भरून ते रजिस्ट्रेशन स्वतःच कंप्लीट करून पुढं शासनाकडे सबमिट करायचं आहे. जे कॉलेज रजिस्ट्रेशन करणार नाही ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेसाठी, त्या कॉलेजमध्ये कुठंही एकाही विद्यार्थ्याचा प्रवेश होऊ शकणार नाही. भविष्यात ते कॉलेज हे बंद होतील. त्यामुळे जिथे 11वी आणि 12वीचे वर्ग चालतात त्या कॉलेजेसला मला आव्हान करायचं आहे की जास्तीत जास्त लवकरात लवकर आपल्या कॉलेजचं त्यांनी रजिस्ट्रेशन करून घ्यावं. आणि मुख्याध्यापकांना या निमित्ताने विनंती आहे की आपल्या सर्व विद्यार्थ्यांना, उत्तीर्ण झालेले विद्यार्थ्यांना आणि ATKT घेऊन पुढे 11वीसाठी शिकणारे विद्यार्थी आहेत, 11वीला प्रवेश घेणारे विद्यार्थी आहेत, या सर्व विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेबद्दल यथोचित मार्गदर्शन करावं. कुठलाही विद्यार्थी फॉर्म भरण्यापासून वंचित राहणार नाही. तो जर वंचित राहिला तर त्याला पुढचा प्रवेश हा 11वीसाठी मिळणार नाही, हे निश्चितच आहे. त्यामुळे योग्य मार्गदर्शन, योग्य दिशा ही देणं अपेक्षित आहे. धन्यवाद.
दहावीचा निकाल म्हणजेच विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा टप्पा आणि यंदाही लाखो विद्यार्थ्यांनी मेहनतीचा तो पार केला आहे. कोकणाच्या उत्सुंग निकालाने पुन्हा एकदा शैक्षणिक उंची दाखवली आहे, तर मुलींच्या कामगिरीने राज्यातील शिक्षणात सकारात्मक बदल घडतो आहेत हे अधोरेखित केले आहेत. निकाल कमी जास्त असू शकतो, पण शिक्षणाच्या दिशेने पुढची पायरी नेहमी महत्त्वाची असते. म्हणूनच सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन आणि अपयशी झालेल्या पुढील संधीसाठी मनपूर्वक शुभेच्छा.